स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत एमआयएम एआयएमआयएम संपूर्ण ताकदीनिशी उतरणार. जिंतूर प्रतिनिधी. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन एआयएमआयएम पक्ष पूर्ण ताकदीनिशी लढणार असल्याची घोषणा औरंगाबाद येथील पक्षाचे नेते समीर साजिद बिल्डर यांनी केली आहे. जिंतूर शहरातील अलमंड फंक्शन हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या एका विशेष सभेत ते बोलत होते. ही सभा आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या धोरणात्मक तयारीचा भाग होती. या सभेला नांदेड जिल्ह्यातील फिरोज लाला यांचीही विशेष उपस्थिती होती. समीर साजिद बिल्डर यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केले की एआयएमआयएम पक्ष कोणत्याही एका समाजापुरता मर्यादित नसून शोषित, वंचित आणि उपेक्षित घटकांचा आवाज बनून त्यांच्यासाठी लढा देणारा आहे. हा पक्ष सर्वसमावेशक विकासाच्या मुद्द्यांवर भर देईल आणि जनतेच्या मूलभूत प्रश्नांना वाचा फोडेल, असेही त्यांनी सांगितले. फिरोज लाला यांनी जिंतूर शहरातील पक्ष कार्यकारिणीच्या संघटनात्मक कामाचे कौतुक केले. या कार्यतत्परतेचा निश्चितच फायदा येणाऱ्या निवडणुकीत होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी शहरातील पाणी, रस्ते, स्वच्छता यांसारख्या प्रश्नांवर चिंता व्यक्त केली. या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी एआयएमआयएम पक्ष एक सक्षम पर्याय ठरू शकतो, असा सूर यावेळी उमटला. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर एआयएमआयएमने घेतलेली ही भूमिका महत्त्वपूर्ण मानली जात आहे. यामुळे आगामी निवडणुकीत जिंतूर शहरात चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे.